नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, eika ho eika या आपल्या कार्यक्रमामध्ये मी navnath dhame आपलं सहर्ष असं स्वागत करत आहे. आपण ऐकत आहात डॅशिंग I P S अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व्ह केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष आपण पोलीस सेवेला दिले, वेगवेगळे अधिकारी पदावरती तुम्ही महाराष्ट्रभर पोलीस सेवेमध्ये काम केले. तर हे काम करत असताना तुमच्यासमोर विविध घटना आल्या असतील, चोरी असेल, दरोडा असेल, खून असेल, बलात्कार असेल, आंदोलन असेल, तर ह्या सगळ्या घटना हाताळत असताना असा तुमच्यावरती एखादा प्रसंग आलाय का की बाबा तुम्ही खूप चांगलं काम केलंय परंतु कुठल्या तरी गटाने किंवा कुणीतरी तुमच्यावरती आरोप केलाय की मंडलिक साहेबांनी खूप चुकीचं काम केलेलं आहे, मंडलिक साहेबांचा निलंबन झालं पाहिजे, मंडलिक साहेबांना डिसमिस करा, अशी कुठली घटना तुमच्या आयुष्यात पोलीस कारकिर्दीमध्ये घडली का?
अशा तीन चार घटना घडल्यात फार गंभीर आणि मोठ्या मोठ्या. तर त्यातली एक घटना आपल्याला सांगू इच्छितो मी. एकोणीसशे नव्वदपासून ते मी चौऱ्याण्णवपर्यंत एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत कोल्हापूर शहराचा डी वाय एस पी होतो. तर एक दिवस दुपारी असं जेवण करायला आलो मी घरी दोन अडीचच्या दरम्यान. घरी कपडे युनिफॉर्म वगैरे काढला आणि जेवणाला सुरुवात करणार, मी ताटावर बसणार. तेवढ्यात एक शेजारी मोठे गडबड गोंधळ झालेला आवाज आला बाजूला बाहेर. तर म्हटलं अरे मी तर आत्ता आलो नाही, इथे एवढा मोठा गोंधळ गडबड काय, म्हणून तिथे बाहेर डोकावून पाहिलं तर काहीतरी आवाज चालूच होता आणि काहीतरी गडबड असं वेगळा आंदोलनात्मक काहीतरी घोषणाबाजी चालू होते. तर मी ताबडतोब म्हटलं आता जेवण करत नाही आहे, जातो बाहेर. विशेष म्हटलं की तुम्ही कपडे युनिफॉर्म करून जा. मी कपडे युनिफॉर्म केला तसंच बाहेर पडलो. गाडी माझा ड्रायव्हर होता, तसंच गेलो पुढे. तर पुढे पोलीस गाडी पाहिली, पुढे काही कोणी दिसायला तयार नाही, म्हणून मग त्या आतमध्ये घुसलो आम्ही. हे ठिकाण असं आहे की माझं निवासस्थान जे होतं कसबा बावडा एरिया आहे आणि तिथे शाहू महाराजांचं जन्मस्थानाचं ठिकाण पण आहे आणि पॅरलल माझ्याच बंगल्याच्या बाजूला D Y Patil medical college थोड्या अंतरावर. तर आतमध्ये जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांनी, तिथं जे कॉलेजला शिकणारे विद्यार्थी बहुतांश बाहेर राज्यातले होते त्यातले, तर त्यांनी तिथं तोडफोड, लॅबोरेटरीची व मेडिकल कॉलेजची लॅब आहे तिथे सर्व तोडफोड करून ठेवली, प्रिन्सिपलच्या चेंबरची तोडफोड केली.
आता गांभीर्य ओळखून मग ताबडतोब वायरलेसवर कॉल दिला आणि त्यातल्या इन्स्पेक्टरला बोलून घेतलं.
म्हणजे मेडिकल कॉलेजमधले विद्यार्थी.
हां, Medical college.
आणि हे विद्यार्थी कुठले होते म्हटले?
हे जवळजवळ बाहेरचेच राज्यातले होते, दिल्ली वगैरे, बिहार, यू पी या भागातले सर्व विद्यार्थी परप्रांतीयावर असं करून मेडिकल कॉलेज वगैरे हे येतात आणि इकडे डिग्री घेऊन जातात.
उत्तरेकडचे, परप्रांतीय सगळे. हां हम्म.
साधारणप्रमाणे यांचा असा प्रकार असतो. मग इन्स्पेक्टर आले थोड्या वेळात, मग आम्ही चर्चा केली, काय झालं तिथं डिटेल विचारून घेऊन थोडं आतमध्ये कॉलेज आणि कॉलेजचं मेन गेट रोडला जे लागून आहे तर रोडला क्रॉस करून अपोजिट साईडला रिकामी जागा होती. त्या जागेत हे दोनशे तीनशे पो जवळजवळ अडीचशेच्या दरम्यान मुलं असतील यांच्या जोरात घोषणाबाजी चालू होती. आम्हाला पाहून आणखी जोरात घोषणा केल्या त्याने. जसं पुढे जवळ आतो त्या दरम्यान एकाने तिथे काहीतरी स्कूटर वगैरे वाहनं पण लागले होते त्यांचे. त्या स्कूटरमधून एका बॉटलमध्ये पेट्रोल काढलं, कदाचित आम्हाला दाखवण्यासाठी किंवा आम्ही काहीतरी करू शकतो या त्यांना कळालं नाही काय करायचं नेमकं काय नाही. त्यांचा असा समज होता की काहीतरी केल्याने याचं गांभीर्य मोठं वाढेल. प्रशासनाच्या विरोधात त्यांच्या काहीतरी मागण्या होत्या डी वाय पाटील कॉलेजच्या प्रशासनाच्या विरोधात. तर याच्या बाबतीत मी थोडंसं पुढे आम्ही जात असताना एका पोराने हे काढलं आणि बाकीचे जे एका मुलाच्या भोवती चार पाच जण स्वेटर घेऊन हातामध्ये उभे राहिले. त्यांचा असं समज होता की ते पेट्रोल टाकायचं डोक्यावर, अंगावर आणि स्वतः पेटून घ्यायचं आणि पेटल्याबरोबर दुसऱ्यांना लगेच विझवायचं, म्हणजे त्याची ग्रॅव्हिटी समजेल.
हां हां
आम्ही पाहतो तर ते पाहता पाहता पुढे पाहतो तर एक पोरगा पेटला आणि पंचवीस तीस फुटाच्या ज्वाला एकदम पुढे आमच्या समोर
म्हणजे त्याने वतलं पेट्रोल दिलं पेटून
पेटून दिलं. आणि त्यांना वाटलं असेल सायन्सचे विद्यार्थी आहे ॲक्च्युली, एवढ्या तो ज्वाला त्याच्या फटकन हे होईल, पेट घेतील, याला पेट्रोल येते, याचं कदाचित त्यांना गांभीर्य लक्षात नाही आलं आणि तो पटकन पेटला.
हां हां हां
तो आता पेटला तर हे पोरं सैरावैरा झाले, बाकीचे सर्व त्याचे जमाभूत झालेले, ते चिडले आणखीन मोठे.
बापरे.
आता आम्ही काय करायचं तर आहे त्या परिस्थितीत त्या पोरगा खाली पडला, तो कोसळला. आम्ही तिथली जी माती किंवा आणखीन काय असेल ते त्याच्या अंगावर टाकून कमी कमी विझवायचा प्रयत्न केला, किंवा काही कापड गाडीमध्ये काही कापड वगैरे असेल तर त्याने ते करून त्याला आणखीन कुठल्या पद्धतीने आणखीन कमी करता येईल. तर अशा रीतीने त्याला विझवलं कसं तरी. आणि विझवून मग ताबडतोब म्हटलं याला हलवणं गरजेचं आहे, अजून जिवंत औषधोपचार होणं गरजेचं आहे. इन्स्पेक्टरच्या गाडीमध्ये त्याला तसंच टाकलं ना, सिव्हिल हॉस्पिटलला त्याला जमा करायला नेलं तिकडे. आता मी राहिलो जागेवर, माझा ड्रायव्हर, आम्ही दोघंच. तर हे झाल्यानंतर त्यांनी दगडफेक सुरू केली.
हं.
आता तिथं मी एकटाच, माझी गाडी बाजूला, ड्रायव्हर तिथेच, आमच्यावर दगडफेक करायला लागले, घोषणा द्यायला लागले. तसेच सहन केले ते दगड बिगडं आम्ही सहन करत बसलो. मग तसा हा मॉब आता प्रयत्न आल्यानंतर तिथं काही नाही, मग हा तसा रस्त्यात निघाला, पुढे पुढे निघाला तर म्हटलं मला असं वाटलं का हा सिव्हिल हॉस्पिटलला जाईल आता याला तिकडं नेल्यामुळं.
हां
मी त्या जोरात म्हणजे तोपर्यंत मी कॉल देऊन दो मनुष्यबळ बोलवत होतो. मग तसा हा घोळका पुढे चालत बसला. पुढे एक रस्ता आहे, एक कसबा बावड्यात भागात जातो, एक जातो याच्याकडे सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेने, आणि एक पुढच्या बाजूला ते पा तिथंच एक इंजिनिअरिंग कॉलेज डी वाय पाटलाचं नवीन बांधकाम त्यावेळेला चालू होतं.
आता हा मॉब थोडा त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेने न जाता तो अपोजिट साईडला निघाला, डी वाय पाटलांच्या निवासस्थानाच्या दिशेने, घराकडे.
घराकडे. अरे
मी तिथं एकट्याने अडवला, दोन्ही हात असे आडवे केले आणि त्यांना मोठ्याने ओरडलो, भाई तुम्हारा भाई उधर है, तुम उधर चले जाओ, इधर क्यों.
हा, यू पी बिहारी म्हणल्यावर हिंदीमध्ये सगळे.
हां, तर तुम्हाला त्यांना हिंदीमध्ये सर्व बोललो.
हा
ते कसं तरी कंट्रोल केलं त्यांना, त्यांच्या भाषेत त्यांना समजावून सांगितलं. पुढे गेलो तर हे बस स्टॉप होते, तर ते कुजबूज त्यांची काहींची गाडीत बसायचं आणि पटकन हॉस्पिटलला जायचं.
हम्म, बसमधून.
हां, तर मला अशी शंका आली का हे जर गेले तर माझा दुपारची वेळ पोलीस नाही येत बंदोबस्तला मोठ्या प्रमाणात, आणि हे जर गेले तर एक दहा मिनिटाच्या आतमध्ये, आठ दहा मिनिटाच्या आतमध्ये बसने तिथं पोहोचतील आणि तिथं यांचा राग व्यक्त करायला सिव्हिल हॉस्पिटलची तोडफोड करतील.
हा, तिथं फोडतील.
मग मी ताबडतोब चलाकीनं त्यांना सांगितलं की अरे भाई तुम गाड़ी से क्यों इधर पैदल जाओ, घोषणा दे दो और अपना तुम्हारे क्या डिमांड है वो लोगों को समझने दो, उसके बिना तुम्हारा ये आंदोलन सक्सेस नहीं होगा, लोगों को तो समझना चाहिए ना तुम्हारी क्या है करके, तुम ऐसा हाँ रैली से निकालो, तुम अच्छा नहीं रहेगा, बस से जाएगा.
<laughs> हा, रॅली काढा.
मग माझ्या डोक्यात का तिथं पुढं बंदोबस्त लागला पाहिजे, शंभर टक्के जाऊन तिथं तोडफोड करणार, सरकारी हॉस्पिटल आहे.
बरोबर आहे. हे हे जर पाय पाय गेले तर ह्यांना जवळजवळ तीस चाळीस मिनिटं लागतील.
हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा हा हा.
तर त्या पद्धतीने केलं. तर मी तोपर्यंत पहिला जो पंधरा वीस मिनिटाचा वेळ होता तो सारा बंदोबस्ताचा फोकस मी तिथं सिव्हिल हॉस्पिटल लावला आणि तिथं ट्रॅफिक रेग्युलेशनला लावला. असं करता करता त्यांच्या घोषणा वगैरे देत देत ते तिथपर्यंत मी बरोबर आहे तिथपर्यंत गेले, पोचले.
पोचले.
तिथं जाऊन यांना पाहिलं तर यांना सर्व बंदोबस्त बंदोबस्त जिकडे तिकडे पोलिसच दिसायला लागले, त्यामुळे तिथं काही करता येईना. तिथं गेले तर सिव्हिल हॉस्पिटलच्या गेटच्या पुढे त्यांनी टी आर रोडवर मांडला. मी तोपर्यंत ट्रॅफिक डायव्हर्ट करून घेतलं होतं ऑलरेडी. त्या रोडला एक सिंगल ट्रॅफिक नव्हतं ठेवलं, रोडचे वाहनं वगैरे काढले आणि तिकडून सर्व रेडी ठेवलं होतं. सिव्हिल हॉस्पिटलला कडकोड बंदोबस्त लावून ठेवला. एवढं पाहिल्यानंतर त्यांना काहीच हालचाल करता येईना. एका बाजूला सिव्हिल हॉस्पिटल, एका बाजूला कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि बाकीचे कोर्ट, आणि मेन रोड होता तो महालक्ष्मी मंदिराकडून खाली येणार, एकीकडे ज्योतिबाकडे जातो आणि हे दोन्ही सिव्हिल हॉस्पिटल हे एका चौ दसरा चौकाच्या शेजारचा चौक असं त्याला बोललं जातं. तर तिथं बसते ते, ठीक आहे. आता हे विद्यार्थी आहेत, बसले आहेत, घोषणा देत आहेत, सर्व काही आहे, त्यांचं त्यांचं चालू ठेवलं. तोपर्यंत माझा बंदोबस्त वाढवला. शहरामध्ये पण मी वेगवेगळ्या ठिकाणी पॉईंटवर बंदोबस्त वाढवला, कारण कुठे त्याचे रिॲक्शन येऊ नये किंवा आणखीन काही एखादा ग्रुप असला तर कुठे काही गोंधळ करू नये. ते जसं जसे संध्याकाळ व्हायला तर ते हे हम बिहारी आहे, हम ऐसा करेंगे, हम जला देंगे कोल्हापूर, वाव करेंगे, त्याव करेंगे, अशा वेगवेगळ्या घोषणा द्यायला लागले.
अच्छा.
थोडं व्हायलंट घोषणा वाटायला लागले. आयला म्हटलं यांना जर अटक नाही केले, तीन चारशे जमा इकडे तिकडे सैरावैरा पळाले अंधारामध्ये, पण हे जाऊन कुठे तोडफोड करायची, पेटवापेटवी करायची, तर कोल्हापूरमध्ये ब आंदोलनाचं वळण वेगळ्या मार्गाला गेलं, कायदा सुव्यवस्था बिघडल्या असं
नाही नाही, आणि दुसरी गोष्ट अशी की एक तर ते युपी बिहारचे शिकायला आल्यात आपल्या इथं, आणि यांच्या घोषणा काय, हम कोल्हापूर जला देंगे, हम महाराष्ट्र जला.
होतं ना ॲक्च्युली तशाच प्रकारच्या होत्या.
हा
आणि मग आता विषय आला की यांना ताब्यात कसं घ्यायचं, आता ताब्यात घ्यायचं, यांच्यावर कारवाई करायची. हा विषय आल्यानंतर माझे वरिष्ठ होते त्यावेळेला एस पी रजेवर होते, ॲडिशनल एस पी होते, त्यांच्याशी मी बोललो, म्हटलं यांना ताब्यात घेतलं पाहिजे, ठीक आहे, आपली कारवाई चालू ठेवायची होती. मग त्यांना अटक करण्याची प्रोसेस आम्ही सुरू केली. मग आम्ही फाईव्ह टर्नर ज्या पोलिसाच्या मोठ्या गाड्या असतात त्या गाड्या लावल्या आणि त्यांच्या गाडी तिथं लावून त्यांना गाडीत बसवायला पोलीस प्रयत्न करायचे. आता आठ दहा मुलं आतमध्ये बसले की पुढून आठ दहा मुलं त्या बाबू गेनूसारख्या त्या गाडीच्या आडवे झोपायचे लगेच.
प्रत्येक वेळेला तिथं आता पोलीस संयम पाळ विद्यार्थी असल्यामुळे आम्ही संयमाची भाषा करायचो, कुठं काय अनावश्यक काय होता कामा नये, जेवढं संयमाने हातात येईल तेवढं हाताळलं.
हा.
परत त्यांना बसवायच्या परत पुन्हा दुसरी टीम तिथं आडवायची, असं त्यांचं अर्धा तास नाटक चाललं. हे काय गाडीत बसवायला तयार नाही, गाडीच्या पोलीस गाडीच्या पुढे झोपायचे. असं करून करून अंधार तर होत पडला. मग परत चर्चा केली काय यांना बळाचा वापर करावा लागेल म्हटलं ताब्यात घ्यायला.
हम्म.
बळाचा वापर करायचा असं डिसिजन झालं आणि मग बसवायचा प्रयत्न केला, ते बसाना आडवे पडायला लागले. मग मात्र पोलिसांनी लाठीचार्ज केला, ओपनली लाठीचार्ज केला तिथं. आणि मग ते जे आडवे पडायचे ते थांबलं, लोळायला लागले खाली, मग उचलले गाड्यांनी टाकलं.
मग जागे आले.
असे हां पाच सहा गाड्या आम्ही आणल्या एका पाठोपाठ, त्यांना बसवलं. आणि आमचा एक अलंकार हॉल आहे तिथे एस पी ऑफिसच्या बाजूला पोलिसाचा, त्या हॉलमध्ये जाऊन या सर्वांना नेऊन ठेवलं तिथे. आणि तोपर्यंत गर्दी एवढी जमा झाली होती, दोन्ही बाजूला रोडचे कठडे बिठडे अख्खं फुल कोल्हापूरचं गच गच्च भरले होते. त्यातमध्ये महापौर होते, नगरसेवक होते, मीडिया सर्वच होता, आणखी बघे काय होते, पॉलिटिकल डिवा पाटलांना असल्यामुळे त्यांचे विरोधक समर्थक सर्व प्रकारचे गच्च गर्दी. आता हे लाठीचार्ज झालेला आहे, यांनी अशा रीतीने काही ठिकाणी दगडफेक केलेली आहे, इंजुरी झालेली आहे, तोडफोड झालेली आहे थोड्याफार प्रमाणावर. मग यांच्यावर कायदेशीर कारवाई करायचा विषय निघाला.
हम्म.
आता कायदेशीर कारवाई करायचं तर मग लिगल ॲक्शनसाठी मग फिर्याद ड्राफ्टिंग वगैरे फिर्याद घ्यायचं काम चालू झालं. आता मग हे अडीचशे तीनशे ताब्यात घेतले, त्यांना ठेवायचं कुठे, अटक केलं त्यांना, अटक केलं ठेवायचं कुठे.
हा.
मग मग परत मला महाराष्ट्रामध्ये कुठं मोठं जेल आहे एवढं एकाच ठिकाणी नेता येईल, किंवा एक शंभर इकडे, शंभर दोनशे इकडे, दीडशे इकडे, पन्नास, असे चार पाच ठिकाणी ॲडजस्ट होते की एकाच जेलमध्ये. आता सर्च करत मी माझ्या पद्धतीनं ती यंत्रणा कामाला लावली आणि ती माहिती घेतली. असं करता करता रत्नागिरीला जेलमध्ये जागा आहे पुरेशा प्रमाणात अशी माहिती मिळाली.
बर.
हां, मग मी एस टी बुकिंग करून घेतलं ताबडतोब. माझ्या यंत्रणेला सांगितले एस टी डेपो मॅनेजर कोण असेल तिथला इन्चार्जला कळवा, एक पाच सहा एस ट्या काय जेवढ्या लागतात, पन्नास जरी असेल तर तीनशे आहेत ॲव्हरेज, एक सहा बसेस बुक करून घेतल्या मी, त्यांना तिकडं पाठवायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता पाठवायचं, अटक करायचं, पुन्हा लिगल प्रोसेस, लिगल कारवाई करून कागदावर घेऊन मगच यांना पाठवावं लागेल, तोपर्यंत जेल घेणार नाही कोर्टाची परमिशन असल्याशिवाय.
कोर्टाची परवानगी.
मग रात्रीची वेळ आहे, उद्या उद्यापर्यंत यांना थांबणार नाही, कोर्ट घरी आहे.
कोर्ट बंद.
मग परत थोडीशी प्रोसेस अडॉप्ट केली, इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये काय करावं लागेल. मग एका इन्स्पेक्टरला कोर्टाच्या घरी पाठवलं, मग त्यांना विनंती करायला लावली असा सिच्युएशन झालेली आहे आणि असं असं काम करायचं आहे.
हम्म.
मग रात्रीचं कोर्टही तयार झालं ताबडतोब, पोलीस स्टेशनमध्ये आलं ते, आणि मग कोर्टाची प्रोसेस ही पोलीस स्टेशनमध्ये चालू केली.
हम्म.
मग यांचे नावं पोलिसांनी वेगळे नोंदलेले होते अगोदर काही प्रमाणात, मग हे कोर्टाच्या पुढे घेऊन जावं लागलं. कोर्टाच्या पुढे एका लाईनमध्ये उभं राहायचं की प्रत्येकाचं नाव, गाव, पत्ता त्या रजिस्टरला नोंदी, त्यांचा स्टाफ असतो ते घेतो, कोर्ट कोर्टाची फिर्यादीप्रमाणे काय असेल ते रिमार्क्स मारतात आणि ते पद्धतीने चालू ठेवतात.
हम्म. हम्म.
त्यांनी नावं सांगितले आणि नंतर मग ही प्रक्रिया सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत चालली.
मग आता यांना न्यायचं, मग बसेस लावल्या आणि यांना नेलं रत्नागिरीला.
हं.
रत्नागिरीला नेलं, हा एक विषय झाला, इथपर्यंत झाला. दरम्यानच्या काळात लाठीचार्ज झाला, पेपरला लगेच ते रात्रीचे फोटो, दुसऱ्या दिवशी हेडलाईन, मंडलिक साहेबांना निलंबित करा, डी वाय एस पी मंडलिक साहेबांना निलंबित करा. इकडे अधिवेशन चालू होतं असेंब्लीचं, तिकडे विषय हेडलाईन चालू, टी व्हीवर चालू, मला निलंबित करा.
हो, विरोधकांनी उचलून धरला मुद्दा.
म्हटलं तिथं एक आहे, याचं सेल्फ इमोले सेल्फ दहन करायचा प्रयत्न केला, लॉ अँड ऑर्डर याने वाढवली. आणखीन ह्या कॉलेजचा विषय आहे, प्रसारमाध्यमाचा आहे, पोलिसांनी पोलिसाचं काम केलं, यांना अटक नसतं केलं तर याने कोल्हापूरमध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम तयार करून कोल्हापूर कोल्हापूरवर जाळपोळ केली असती कुठं काय, आणि गालबोट लागला असता कोल्हापूरला, शेवटी पुन्हा तो ब्लेम पोलिसावरच आला असता.
हम्म, दंग ज- जाळपोळच केली असती. हं.
त्याच्यापेक्षा यांना आम्ही लाठीचार्ज केलं, मग ताब्यात घेतलं. हे ऐकत नव्हते, गाडीच्या पुढे झोपत होते. मग हे तर पॉझिटिव्ह काम केलेलं आहे. तरी अशा बातम्या का? कारण हे लोकांच्या नागरिकांच्या का पोलिसांनी मारलं हे समक्ष पाहिलं, जनरल पब्लिक म्हणून भावना उघड, पण आमचे प्रॉब्लेम, कायदेशीर प्रॉब्लेम, <clears throat> कायदा सुव्यवस्थेचे प्रॉब्लेम हे जनतेला माहीत नसतात. दररोज चालू आहे अधिवेशनात माझ्या विरोधात क्वेश्चन किंवा माझ्या विरोधात मला निलंबित करावं निलंबित करावं, इकडे डिमांड चालू.
निलंबित करा.
आता दुसरा विषय, याच गडबडीत हे मुलं सर्व मॅक्झिमम नॉर्थ इंडियाकडचे आहेत, त्यामुळं आणि मोठ्या घरचे मुलं, राजकीय घराण्यातले मोठे आमदार, खासदार, मंत्री यांचे वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळ्या याच्यातले उद्योगपती, मोठे मोठे व्यावसायिक असतील, यांचे मुलं, पैशावाल्यांचे मुलं हे सर्व.
हम्म. उद्योगपती.
आता हे राजकीय किंवा इतर काही गोष्टी, आणि मग दिल्लीवरून दबाव सुरू झाला, हे काय प्रकार घडला महाराष्ट्रात, आमचे पोरं जेलमध्ये गेले, मग त्यांना कसं सोडता येईल लवकरात लवकर.
अच्छा. <laughs> तिकडून प्रेशर.
मग तिकडून त्या पद्धतीनं गव्हर्नमेंटकडे काही सूचना केल्या, गव्हर्नमेंटकडून काही सूचना आल्या, त्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांच्या आईबाप तर कोणी नाही इथं स्थानिक लेवलला, का ओळखीचं कोणी नाही, मग त्यांचं पालकत्व कसं स्वीकारायचं आणि त्यांना कसं जबाबदारीनं बाहेरून काढायचं, मग ती प्रोसेस वेगळी चालू झाली.
हम्म.
ती प्रोसेस चालू करताना मग त्या पद्धतीनं त्यांना पालकत्व स्वीकारून बाहेर काढायचा प्रयत्न केला तर या मुलांनी मॅक्झिमम सत्तर ऐंशी टक्के मुलांनी खोटे नावं सांगितले कोर्टाच्या पुढं, त्यामुळे त्या कोर्टाप्रमाणे नाव पुकारलं जेलमध्ये तर त्या नावाचं कोणीच नाही आहे.
हां हां. अरे वा,
म्हणजे असं सर्वांच्या बाबतीत झालं. म्हणून याला जे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुटले असते, जवळजवळ आठ दिवस लागले यांना बाहेर पडता पडता, खोटे नावं सांगितल्यामुळे.
खोटी नावं सांगितल्यामुळं.
हा एक विषय तो लांबणीवर पडला. इथं माझ्या निलंबनाचे मग अधिवेशनात हा विषय रंगला बराचसा. अधिवेशनात पुरा प्रश्न उपस्थित झाला. आमचं रिपोर्टिंग वगैरे काय जे होतं फाईलवर सर्व मेसेज बिसेज फॅक्स बीस त्यावेळेला सर्व पाठवले होते, पण एवढा विषय का तिथं अपोजिटच सर्व चर्चा विरोधकांनी लावून धरली. मग एक दिवस मग हे चालू असतानाच क्वेश्चन अर्धवट ठेवून मिनिस्टर बाहेर आले आणि त्यांच्या लँडलाईनवरून त्यांच्या ऑफिसच्या असेंब्लीच्या गृहमंत्री गृहमंत्र्यांनी डायरेक्ट, मी घटनास्थळी होतो, मी हाताळलेलं आहे, मला डायरेक्ट फोन केला.
गृहमंत्री.
मग त्यांना इतंभूत आखोदे का हाल, मी सर्व घटना सुरुवातीपासूनची शेवटपर्यंत इतंभूत त्यांना सांगितले, साहेब अशी अशी वस्तुस्थिती आहे ना, असं असं घडलेलं आहे. असं घडल्यानंतर यांनी मी सांगितल्याप्रमाणे आणि स्पष्टपणे मिनिस्टर साहेबांनी होम मिनि होम मिनिस्टरनी सभागृहात येत असं तसं सांगितलं. त्यानंतर त्या विषयाला पडदा पडला निलंबनाचा.
अच्छा.
मग सरकारने सांगितलं की मी आम्ही काही निलंबित करणार नाही वगैरे वगैरे, अशा काही आहेत का या वेगळ्या परिस्थितीत असं आरोप वगैरे केले जातात, यामध्ये तथ्य काही नाही आहे. हा एक झाला. तर एक तर हे मुलं बाहेर पडणं ही एक प्रक्रिया चालू. दुसरं, ह्या मुलाला दरम्यानच्या काळात बर्निंग मोठ्या प्रमाणावर झालेलं होतं, त्याच्या पालक आले होते.
जळलं होतं.
दरम्यान बर्निंग हॉस्पिटल मिरजला सांगली जिल्ह्यात आहे, चांगलं हॉस्पिटल आहे म्हणून त्याला तिकडे शिफ्ट केलं होतं क- मिरजला.
कोल्हापूरवरून मिरजला.
तिथं त्याची ट्रीटमेंट चालू होती. आता एवढं बर्निंग होतं तर त्याची काही गॅरंटी नव्हती, साधारणप्रमाणे असं होतं. तर एक दिवस तो मयत झाला. आता मयत झाल्या मयत झाला.
मेला,
आता त्याच्यामुळं हे संपूर्ण ग्रॅव्हिटी स्टुडंट आहे, स्टुडंटचं आंदोलन एखाद वेळेस पेट घेतलं तर अख्ख्या महाराष्ट्रभर पेटू शकतो, अशा रीतीने परिस्थिती होती. पण त्यामुळे त्याचं गांभीर्य गव्हर्नमेंटला याचं गांभीर्य. नंतर मग याचं काय करायचं, पुन्हा ते प्रेत आणलं कोल्हापूरमध्ये अंत्यविधीला, पुन्हा मोठ्या प्रमाणावर क्राऊड जमा होईल, कोणीतरी विद्यार्थी जमा होतील, आणखीन कोणतरी त्यात जमा होऊन आणखीन कुठेतरी तोडफोड करतील.
परत काहीतरी होईल.
म्हणून आमच्या वरिष्ठांनी डी आय जी होते त्यावेळेला, त्यांनी त्या एस पीने सांगून तुमच्याकडे करा अंत्यविधी वगैरे तिकडेच करा, इकडे काय बॉडी आणू नका देऊ. ते एस पी सांगायचे तुमच्याकडची घटना आहे, तुम्ही तो घेऊन जा, हा कोल्हापूरला, हे म्हणायचे नाही तुमच्याकडेच.
कोल्हापूरला.
असं करता करता शेवटी वरिष्ठांनी निर्णय घेतला का त्याचा अंत्यविधी हे मिरजलाच झालं गेलं पाहिजे.
अच्छा
पण याचा एवढा विषय गाजला हा, यातला पॉलिटिकल जे काय आरोप प्रत्यारोप हे पॉलिटिकल धरून चालायचे आणि मध्ये पोलीस भरडले जायचे आणि वस्तुस्थिती माहीत होती आणि एक स्टुडंट असल्यामुळे एक लोकांची एक भावना अटॅचमेंट, त्यामुळे माझ्यावर फार रोष होता. पण कालांतराने ते संपूर्ण विषय साधारण एक महिन्यानंतर तो विषय डायल्यूट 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 झाला.
अच्छा, म्हणजे इतकं तुम्ही ती परिस्थिती इतकं चांगल्या पद्धतीने हाताळली, जर नसते हाताळली तर या पोरांनी अक्षरशः कोल्हापूर, कारण ही सगळी युपी बिहारची पोरं होती कोल्हापूर ते, आणि त्यांची घोषणा पण होतेच की हम कोल्हापूर जला देंगे ना हम महाराष्ट्र जला देंगे, म्हणजे त्यांनी काहीतरी चुकीचा प्रकार केला असता.
रोष
तुम्ही एवढं चांगलं काम करून देखील विरोधकांनी तुमच्या निलंबनाची मागणी, तुम्हाला मनस्ताप तर झाला असेल सगळ्या गोष्टीचा गोष्टीचा.
होतो होतो मला असं होतं, पण ते सहन करावं लागतं, त्याला पर्याय नसतो, तो ड्युटीचा भाग येतो.
हा, पण आता ह्या सगळ्या घटनेतून आम्हाला की जे रसिक प्रेक्षकांचा हा आजचा भाग पाहतायत की आपण पाहिलं की अशा देखील घटनांना या अधिकाऱ्यांना सामोरं जावं लागतं. आपल्याला पोलिसांची फक्त एक जी समोर दिसते तीच बाजू माहिती असते, परंतु दुसरी बाजू देखील पोलिसांची काय आहे तर हे देखील माहीत करून गरजेचं आहे. आणि यातून सर आणखीन एक घटना, या घटनेहून आणखीन एक गोष्ट अशी लक्षात येते की हे जे युपी बिहार किंवा उत्तरेकडचे जे परप्रांतीय पोर आहेत त्यावेळेस देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात येत होते, आजही येत आहेत, शिक्षणासाठी असतील, नोकरीसाठी असतील, परंतु त्यावेळेस जसा हा प्रकार घडला सर, आज देखील परप्रांतीय इथल्या अनेक लोकांवरती दादागिरी करतात, असे अनेक प्रकार समोर येत असतात. तर या घटनेच्या आणि या आजच्या भागाच्या माध्यमातून अशा परप्रांतीयांनी देखील आम्हाला सांगायचे की बाबांनो, तुम्ही आमच्या राज्यात येताय नोकरीसाठी, शिक्षणासाठी, तर तुमची गपगुणाने नोकरी करा, तुमचं काम करा, शिक्षण करा, इथं येऊन आमच्या लोकांवरती अन्याय अत्याचार करू नका आणि इथे येऊन आमचाच परत कोल्हापूर पे जला देंगे आणि महाराष्ट्र जला देंगे अशी भाषा करू नका. कारण अशी भाषा जर केली तर तशा भाषेला उत्तर देण्यासाठी असे डॅशिंग I P S आज देखील तितकंच ताकदीनं तयार आहेत.